सूनबाई, तू कुठे जायची तयारी करत आहेस? कल्पनाताईंनी आपल्या सुनेला जान्हवीला विचारलं तेव्हा जान्हवी म्हणाली, आई तुम्हाला सांगितलं होतं ना, मेघाचा साखरपुडा आहे तर माहेरी जात आहे म्हणून विमलला सगळं व्यवस्थित सांगत आहे. आणि जर तुम्हाला अजून काही सांगायचं असेल तर सांगा. तेव्हा कल्पनाताई म्हणाल्या, हे काय सूनबाई, तू तर बघेल तेव्हा माहेरी जाण्याच्या विचारातच असते. आता तुला बहिणीच्या साखरपुड्याला जायचं आहे, परत लग्नासाठी. एवढंच होतं तर लग्नच का केलंस तू? राहायचं होतं तुझ्या माहेरी. आम्हाला पण दुसरी एखादी भेटली असती जिला आमची काळजी आहे. तेव्हा जान्हवी म्हणाली, तुम्ही हे काय बोलत आहात आई? मला पण तुम्हा सर्वांची काळजी आहे. पण याचा अर्थ हा नाही मी माझ्या माहेरी, जिथे मी जन्म घेतला, जिथे मी लहानाची मोठी झाली त्याला विसरून जा. माझ्या सख्ख्या बहिणीचा साखरपुडा आहे, मला तर जायलाच हवं. लग्न झालं म्हणून माहेरशी नातं का तोडायचं? तेव्हा कल्पनाताई म्हणाल्या, हे बघ जान्हवी, आपल्या बायकांच्या जीवनाचं हे सगळ्यात मोठं सत्य आहे. लग्नानंतर ती तिच्या नवऱ्याबरोबर अतूट बंधनात बांधली जाते. त्यानंतर सगळे नाते विसरून जावे लागतात. नवऱ्यामुळेच तिचं अस्तित्व आणि घर असतं. माहेर तर फक्त एक हॉटेल बनून जातं, जिथे फिरण्यासाठी दोन चार दिवस गेलं, खाल्लं पिल्लं, वेळ घालवला आणि निघून आलं. मग हॉटेलबरोबर एवढा मोह कशाला ठेवायचा? आई, हॉटेल? आई किती सहजपणे तुम्ही हॉटेल बनवलं आमच्या लहानपणीच्या आठवणींना. हे तुमचे विचार असतील, माझे नाही. माझ्यासाठी माझं सासर जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं माझं माहेरही. आणि मी उद्या माझ्या बहिणीच्या साखरपुड्याला जाणार आहे. तेव्हा कल्पनाताई म्हणाल्या, विचार कर, जर उद्या साखरपुड्याला गेलीस तर लग्नाला जाणार नाही. आणि तुला वाटत असेल की सुबोध तुझी बाजू घेईल तर ते विसरून जा. आजपर्यंत त्यानं माझं बोलणं कधीच टाळलं नाही. असं नको व्हायला, माहेरचं कर्तव्य करायला जाशील आणि नवऱ्याबरोबरचं नातं तुटून जाईल. तुला काय वाटतंय, बाकीच्या सुनांगत तू पण या घरात तुझा हुकूम चालवशील आणि मी बिचारी बनून तुझी आज्ञा पाळत राहू? कधीच नाही. या घरात पहिल्यांदा पण माझं चालत होतं आणि पुढे पण माझंच चालेल, समजलं? जान्हवी आता काही बोलू शकली नाही. तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. तिच्या लग्नाला जास्त दिवस झाले नव्हते आणि तिच्या सासूच्या हुकूमशाहीची सवय तिला पहिल्या दिवसापासूनच खटकत होती. आज तिच्या सासूच्या तोंडून असे शब्द ऐकून ती चकित झाली होती. तिला समजलं होतं, तिच्या भावनांची कल्पनाताईंना किंमतच नाही. ती तरी काय करणार? तिने विचार केला की तिच्या नवऱ्याला, सुबोधला याबद्दल विचारेल.
रात्री जेव्हा सुबोध आला, जान्हवीने त्याला सगळी हकीकत सांगितली. यावर सुबोध म्हणाला, हो मला सगळं माहीत आहे. आईने मला फोन करून सगळं सांगितलं. तेव्हा जान्हवी म्हणाली, काय? आईने तुम्हाला सगळं सांगितलं? मग तुम्ही आईंना समजावत का नाही? शेवटी ते माझं माहेर आहे. मी तिथे कशी जाऊ शकत नाही? तेव्हा सुबोध म्हणाला, जान्हवी, तू आईला चुकीचं समजत आहेस. आईच्या बोलण्याचा तो अर्थ नाही. तिला तर फक्त एवढंच म्हणायचं आहे की तू सारखी सारखी माहेरी जाऊ नकोस. एक दोन वर्षाने जात जा. त्यामुळे त्यांना पण शांती मिळेल आणि तुला पण. आणि तुला शेवटी इथेच राहायचं आहे तर मग इथले रीतिरिवाज शिकण्यावरती जास्त लक्ष दे. मला तर आईच्या बोलण्यात काही चुकीचं वाटत नाही. जान्हवीला सुबोधचं बोलणं ऐकून विश्वासच बसत नव्हता. लग्नाअगोदर एकदा जरी याचे हे विचार माहीत झाले असते तर लग्नच केलं नसतं. जान्हवी मनातल्या मनात विचार करू लागली. पण तिनेही मनात ठरवलं होतं की मी या सर्वांना चांगलाच धडा शिकवीन. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवीचे वडील सुहासराव सकाळी सकाळी जान्हवीच्या घरी येतात. तेव्हा सुबोध ऑफिसला जाण्याची तयारी करत होता आणि कल्पनाताई देवपूजा करत होत्या. त्यांना पाहून त्या चकित होऊन म्हणतात, जान्हवीचे पप्पा, एवढ्या सकाळी सकाळी? आज तर मेघाचा साखरपुडा आहे. मग ते सगळं सोडून तुम्ही इथे का आला आहात? तेव्हा सुहासराव म्हणाले, हो यावंच लागलं. कारण तुम्ही लोकांनी काहीच रस्ता सोडला नाही. जान्हवीला येऊन दिलं नाही. म्हणून मी तिला नेण्यासाठी आलो. आता छोट्या मुलीच्या साखरपुड्याला मोठी बहीण नाही असं कधी होऊ शकतं का? जरा बोलवा माझ्या जानूला. जानू कुठे आहेस? बाहेर ये. बघ मी तुला नेण्यासाठी आलो आहे. तेव्हा कल्पनाताई म्हणाल्या, जान्हवीचे पप्पा, माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून तिला जाऊ नको म्हणालो होतो. माहीत नाही तुम्ही काय विचार करत आहात. तोपर्यंत जान्हवी रूममधून एक मोठी सूटकेस घेऊन बाहेर आली. ते पाहून माया लेकरं दोघेही हैराण होऊन म्हणाले, तू जात आहेस? तेव्हा जान्हवी म्हणाली, हो, पण फक्त साखरपुड्यासाठी नाही तर कायमची जात आहे. आता या घरात तेव्हाच परत येईन जेव्हा तुम्ही आईंना वृद्धाश्रमात सोडशीला. नाहीतर घटस्फोटासाठी तयार राहा. अर्धी प्रॉपर्टी तर घेणारच आणि लग्नात एवढं काही मागून घेतलं आहे ते पण. आता तुम्हा लोकांना समजेल तुटलेलं बंधन जेव्हा गळ्याचा फास बनतो तेव्हा कसं वाटतं. चला पप्पा, यांना आपण दोन दिवसाचा वेळ देऊया, नंतर ठरवूया. कल्पनाताई म्हणतात, जा जा, खूप मोठी लागून गेलीस. हे माझं घर आहे. मी का जाऊ वृद्धाश्रमात? खरं म्हणतात लोकं, सगळ्या मुली एकसारख्याच असतात.
आई, वृद्धाश्रमात तर तुम्हाला जावंच लागेल. ज्यांनी मला जन्म दिला त्यांची सेवा मी करू शकत नाही. मग तुम्ही तर मला फुकट मिळालेला आहात नवऱ्याबरोबर, तुम्हाला मी का सहन करू? आणि राहिली गोष्ट या घराची, तर हे घर तुमच्या मुलाच्या नावावर आहे. त्या हिशोबानुसार अर्धं घर माझं आहे. तुम्ही कुठेच नाहीत. मग जान्हवी तिच्या नवऱ्याला म्हणते, तुम्हीही ऐका, जर तुम्ही यांना वृद्धाश्रमात नाही पाठवलं तर सगळ्या प्रॉपर्टीची वाटणी करण्यासाठी तयार राहा. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, खरंच आजकालच्या मुली घर तोडायलाच बसलेल्या आहेत. ज्या घराला एवढ्या वर्षापासून सांभाळलं आहे त्यांना एक क्षण पण लागत नाही तोडायला. आपल्या सासू सासऱ्यांना बाहेर काढण्यासाठीच तर या लग्न करतात. पण मी तुझे हे विचार कधीच पूर्ण होऊन देणार नाही. बेटा, तू हिला घटस्फोट दे. आम्हाला नको आहे असली सून. कल्पनाताई परत सुबोधला म्हणाल्या. तेव्हा सुबोध म्हणाला, घटस्फोट देऊन मी स्वतः कंगाल होईल. तू ऐकलं नाहीस ती आता काय म्हणाली? आई, आजकाल महिलांच्या बाबतीत कायदे खूप कडक आहेत आणि त्याचाच फायदा हिच्यासारख्या महिला घेतात. आई, हे कोर्ट कचेरीत न जाता आपापसात सगळं भांडण मिटवून टाकलं तर चांगलं होईल. मला या फालतूच्या क्लेशमध्ये पडायचं नाही. जेव्हा कल्पनाताईंना त्यांची परिस्थिती बिघडताना दिसली तेव्हा त्या म्हणाल्या, ठीक आहे सूनबाई, तुला जे करायचं आहे ते कर, पण हे कोर्ट कचेरीची भानगड विसरून जा. मी विसरून गेली होती. आजकालच्या मुली सून म्हणून नाही तर चुडेल बनून येतात. तुला जे करायचं आहे ते कर. तेव्हा जान्हवी म्हणाली, बघा पप्पा, आले ना सगळे लाईनवरती. आई, कसं वाटलं जेव्हा तुम्हाला आज तुमच्या घराशी नातं तुटताना? तुम्ही पण तेच करत होता. आई, कोणती पण मुलगी लग्न करून क्लेश करण्यासाठी येत नाही. तर तिला त्या घरातलं वातावरण तसं बनवतं. काही जणी त्या वातावरणानुसार राहतात आणि स्वतः दबून जातात आणि शेवटी ती एक दिवस ज्वालामुखीप्रमाणे फुटते. मग तर क्लेश होणं स्वाभाविकच आहे. तेव्हा सुहासराव म्हणतात, कल्पनाताई, जेव्हा मुलीचे लग्न होतं तेव्हा त्या पाहतात की त्यांच्या आईवडिलांनी लग्न करण्यासाठी किती कर्ज घेतलं आहे. मग ती त्या लग्नाला का तोडेल? पण सारखं सारखं जर तिचं अस्तित्व आणि आत्मसन्मानाला ठेच पोहोचेल तर मग तिच्याकडे काहीच पर्याय उरत नाही. एवढे कायदे कानून उगाचच बनवलेले नाहीत, कारण आज पण महिलांसोबत हेच सगळं होत आहे. मला हे नाही म्हणायचं की सगळ्या महिला बरोबर आहेत. काही महिला या कायद्याचा चुकीचा वापरही करतात. पण आम्ही त्यामधले नाही आहोत. आम्हाला तर फक्त तुम्हाला धडा शिकवायचा होता म्हणून हे नाटक केलं.
आणि अजून पण तुम्हाला समजलं नसेल तर पुढचं आमचं आम्ही पाहू शकतो. तेव्हा जान्हवी म्हणाली, सासूबाई, आम्ही सुना सासरी वर्षभर राहून कितीही सेवा केली आणि जेव्हा आम्ही माहेरी दोन चार दिवसासाठी जाणार म्हटलं की ती सगळी सेवा विसरून जातात. फक्त आम्हाला आमच्या जबाबदाऱ्या सांगितल्या जातात आणि आम्ही स्वतःसाठी काय म्हणालो तर असं म्हटलं जातं, आम्ही सासरी फक्त क्लेश करण्यासाठीच येतो. आमची जबाबदारी फक्त सासरच्यासाठीच आहे का, ज्यांना आम्ही आत्ता भेटलो आहोत? आणि त्यांचं काय ज्यांनी आम्हाला जन्म दिला, आमचं पालनपोषण केलं आणि या लायक बनवलं की तुमच्या सर्वांची सेवा करू, त्यांच्यासाठी आमच्या काही जबाबदाऱ्या नाहीत का? तुम्हाला तर असं वाटतं की तुमचा मुलगा आणि सून तुमची सेवा करावी आणि दुसरीकडे एक मुलगी तिच्या आईवडिलांची सेवा करण्याबद्दल विचार करते तर मग तुम्ही लोक ओरडायला लागता. एक बाहेरची मुलगी तुमची आपल्या आईवडिलांप्रमाणे सेवा करू शकते तेव्हा तर तुम्ही म्हणता हा तिचा धर्म आहे. तेव्हा तुम्ही हे तुमच्या मुलांना नाही शिकवलं की एक जावई पण आपल्या सासू सासऱ्यांची तशीच सेवा करेल, हा त्याचा धर्म का नाही? कल्पनाताई आणि सुबोध गपचूप जान्हवीचं बोलणं ऐकत होते. त्यांची नजर पण खाली होती, पण त्यांच्यात बदल झाला की नाही हे सांगणं कठीणच आहे. पण जान्हवीनं पण ठरवलं होतं की तिला पुढे काय करायचं आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.